आतून त्या बाईचा नवरा बाळाला घेऊन बाहेर येतो. त्याने पूर्ण काळ्या रंगाचे कपडे घातलेले असतात. कपाळावर एक काळा टिक्का लावलेला असतो आणि त्याचे हात खूप विचित्र दिसत असतात. जणू काही त्याने त्याचे हात खूप वेळ बर्फावर ठेवलेले होते. आणि आतमध्ये पूर्ण घरामध्ये काळे कपडे लावलेले असतात आणि प्रत्येक ठिकाणी मेणबत्ती लावलेली असते आणि एका कडेला ती बाई काळ्या साडीमध्ये बसून एक विचित्र प्रकारे हसत असते. बाळाचे वडील बाळाला त्या माणसाकडून ओढून घेतात. तेव्हा ते पाहतात की बाळाला एक काळ्या कपड्यामध्ये गुंडाळलेले असते. आता बाळ त्या घराच्या बाहेर येताच खूप जोरजोरात रडू लागते. जणू काही तो त्या घरामध्ये परत जाण्यासाठीच रडत आहे. आता त्या माणसाने पुन्हा दरवाजा लावून घेतला. मित्रांनो, आजची जी आपली गोष्ट आहे ती आपल्यासोबत शेअर केली आहे एका 65 वर्षांच्या आजीने. आजीने सांगितले की साल 2016 मध्ये ते ज्या सोसायटीमध्ये राहत होते त्या सोसायटीमध्ये एक अशी घटना घडली की ज्यामुळे एका 6 महिन्याच्या बाळाचा जीव जाता जाता वाचला. आजीने सांगितले की त्या घटनेनंतर त्या सोसायटीचा तो पूर्ण फ्लोअरच बंद केला आहे, कारण त्या फ्लोअरवर जाणाऱ्या माणसांसोबत अशा भयानक घटना घडतात की ज्याचा विचार आपण करू शकत नाही. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण त्या भयानक गोष्टीला सुरुवात करूया. मित्रांनो, पुण्याच्या एका सोसायटीमध्ये साल 2016 मध्ये एक जोडपे नवीनच लग्न करून राहायला आलेले होते. या दोघांनीही आपापल्या घरच्यांच्या विरुद्ध जाऊन हे लग्न केले होते. दोघेही आपल्या या लग्नापासून खूपच खुश होते. ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते, एकमेकांची काळजी करत होते. दोघांचाही स्वभाव खूपच मनमिळाऊ असल्यामुळे ते खूप लवकर आजूबाजूच्या शेजाऱ्यांसोबत मिळून मिसळून गेले.
त्या दोघांच्याही मागे पुढे कोणीच नसल्यामुळे बाकीचे लोकही त्यांना खूप मदत करत असे, त्यांची काळजी करत असे. आणि त्या लोकांमध्ये त्या आजी पण होत्या ज्यांनी आपल्याला ही गोष्ट सांगितली आहे. आता तो जो मुलगा होता त्या मुलाने सोसायटीच्या खालीच एक छोटेसे किराणा मालाचे दुकान सुरू केले होते आणि देवाच्या कृपेने ते दुकानही खूप चांगले चालत होते. अशातच एके दिवशी त्या मुलाला कळते की त्याची बायको ही प्रेग्नेंट आहे. तेव्हा तो मुलगा खूप जास्त खुश होतो. त्या मुलीकडे आणखीन ध्यान द्यायला लागतो, तिची आणखीन जास्त काळजी करतो. आणि त्यांच्या घरी कोणी मोठी माणसे नसल्यामुळे आजूबाजूचे शेजारी पण त्या मुलीची खूप काळजी करू लागतात. आणि असे करत करत आता त्या मुलीचे 9 महिने पूर्ण होतात आणि ती मुलगी एका सुंदर मुलाला जन्म देते. आता त्या मुलाच्या येण्याने ते दोघे आणि आजूबाजूचे लोक खूप खुश होतात. आता त्यांच्या घरात सारखे कोणी ना कोणी ये जा करत असे. लहान मुले तर त्यांच्या घरातच बसून असत. आजूबाजूचे शेजारी सतत त्या मुलाला घेऊन आपल्या घरी जात असत, त्या बाळाशी खेळत असत, जेणेकरून बाळाच्या आईला तिचे घरकाम करण्यात मदत होत असत. आता असे करत करत 5 महिन्यांचा कालावधी उलटून जातो आणि ते बाळ आता 5 महिन्यांचे झाले होते. आणि एके दिवशी त्या सोसायटीमध्ये एक नवीन कुटुंब राहायला येते. पण त्यांना पाहून असे वाटत होते की त्यांच्या लग्नाला बरेच वर्ष झाली असावी, कारण नवऱ्याचे वय 45च्या आसपास तर बायकोचे वय साधारणतः 40च्या आसपास दिसत होते. पण त्यांना मूलबाळ नव्हते. आता हे दोघे जो फ्लॅट भाड्याने घेतात तो फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर बरोबर त्या नवीन जोडप्याच्या समोरच घेतात. म्हणजे दोघांचेही दरवाजे एकदम समोरासमोर असतात. आता या दोघा नवरा बायकोचे वागणे खूपच विचित्र होते. ते कोणाशीही जास्त बोलत नसत आणि त्यांच्या घरी सतत एक माणूस येत असे, जो नेहमी काळे कपडेच घालत असे आणि रात्री उशिरा येत असे.
पण परत जाताना तो कधीच कोणाला दिसत नसे. आता ते जे नवीन जोडपे राहायला आलेले होते त्यातील ती बाई शक्यतो कोणाशीही बोलत नसे आणि जर कोणी स्वतःहून तिच्याशी बोलले तर ती फक्त हो किंवा नाही यामध्येच उत्तर देत असे. पण त्यांच्या समोर राहत असलेल्या त्या बाळाच्या आईशी तिची खूप चांगली मैत्री जमली होती. ती सारखी त्यांच्या घरात ये जा करत असे, त्यांच्या बाळाशी खेळत बसत असे आणि त्या बाळाला आपल्या घरी घेऊन जात असे. त्यामुळे बाळाच्या आईलाही घरकाम करण्यात मदत होत असे आणि घरातले काम पूर्ण झाल्यावर ती बाळाला पुन्हा आणून देत असे. आता हळूहळू ही गोष्ट खूपच वाढू लागली होती. ती नवीन आलेली बाई कोणालाही त्या बाळाला घेऊ देत नसत आणि जर कोणी त्या बाळाला घेतले असेल तर ती लगेच त्यांच्याकडून त्या बाळाला घेऊन आपल्या घरी जात असत. आता तिचे हे वागणे थोडेसे विचित्रच होते, पण सर्वांनी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. पण बाळाच्या पप्पांना त्या बाईचे हे वागणे थोडे संशयास्पद वाटू लागले आणि त्यामुळे त्या बाईच्या वागणुकीवर ते लक्ष ठेवू लागले. आणि एकदम त्यांच्या लक्षात एक गोष्ट आली आणि ती गोष्ट म्हणजे ज्या वेळेस पण ती बाई बाळाला घेऊन जात असे तेव्हा बाळ जागेच असे, पण जेव्हा परत आणून देत असे त्यावेळेस ते बाळ नेहमी झोपलेलेच असत आणि त्याचे कपडे पण खूप मळकट दिसत असे. कधी कधी चेहऱ्यावर काहीतरी लावल्यासारखे असते आणि त्याला घातलेले कपडे पण ती बाई काढून घेत असे आणि दुसरेच कपडे घालत असत, जे नेहमीच काळ्या रंगाचे असायचे. आणि जेव्हा पण बाळ झोपेतून उठत असत त्यावेळी ते बाळ खूपच रडत असत आणि ते बाळ रांगत रांगत दारापाशी जाऊन त्या समोरच्या घराकडे पाहून रडत असत. पण सर्वांना असे वाटायचे की समोरची बाई सतत त्या बाळाला घेत असल्यामुळे ते बाळ तिच्याकडे जाण्याचा हट्ट करत असेल.
पण हळूहळू ही गोष्ट खूपच बिघडायला लागली. आता ते बाळ स्वतःच्या आई वडिलांकडे पण राहत नसे, ते कायम जोरजोरात रडत असे आणि त्या समोरच्या बाईने घेतल्यावरच ते शांत बसत असे. आणि म्हणूनच बाळाचे वडील बाळाच्या आईला सांगतात की काही झाले तरी आपल्या बाळाला कोणाकडेही देऊ नकोस आणि शक्यतो त्या समोरच्या बाईकडे तर देऊच नको. पण बाळाचे वडील दुकानावर गेल्यावर आणि बाळ रडायला लागल्यावर ती समोरची बाई स्वतःहून बाळाला घ्यायला येत असत आणि बाळाच्या आईला तिला नाही म्हणता येत नसत. आता एके दिवशी त्या बाळाचे वडील आपल्या दुकानावर बसलेले असताना तेवढ्यात काही तृतीयपंथी तिकडून चाललेले असतात. तेवढ्यात त्या बाळाचे वडील त्या तृतीय पंथांना आवाज देऊन आपल्या दुकानात बोलावतात आणि त्यांना घडत असलेली सर्व गोष्ट सांगतात. तेव्हा ते तृतीयपंथी त्या बाळाच्या वडिलांना म्हणतात की आम्हाला बाळाची काहीतरी वस्तू आणून द्या, जसे की त्याने घातलेले कपडे, त्याची खेळणी किंवा लंगोट असे काहीतरी. आम्ही ते घेऊन आमच्या मोठ्या गुरुकडे जाऊ आणि जर खरंच असं काही विचित्र असेल तर उद्या आम्ही तुम्हाला येऊन सांगू. त्यावर त्या बाळाचे वडील त्यांना बोलतात की ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा, मी बाळाची काहीतरी वस्तू घेऊन येतो. असे बोलून ते आपल्या घरी जातात आणि बाळाने घातलेला एक टी शर्ट आणून त्यांना देतात. आता ते तृतीयपंथी तिथून निघून जातात आणि त्यांना जाऊन आता थोडाच वेळ झाला असेल तर त्यातील एक तृतीयपंथी धावत धावत त्या बाळाच्या वडिलांच्या दुकानात येतो आणि धापा टाकत टाकत सांगू लागतो की तुझ्या 6 महिन्याच्या बाळाचा जीव खूप धोक्यात आहे, त्यावरती काळ्या जादूचा वापर करून मुलगा प्राप्त करण्याची सिद्धी केली जात आहे आणि ती सिद्धी पूर्ण होण्याचा आज शेवटचा दिवस आहे. चल पटकन तुझ्या मुलाला वाचव, आता पण तुझा मुलगा त्यांच्याचकडे असेल. हे ऐकून बाळाचे वडील आपल्या फ्लॅटकडे पळत सुटतात आणि त्यांच्या मागे मागे ते तृतीयपंथी पण असतात. आता बाळाचे वडील आपल्या घरी येऊन आपल्या बायकोला विचारू लागतात की आपलं बाळ कुठे आहे.
त्यावर बाळाची आई खूप घाबरते आणि घाबरत घाबरत समोरच्या दरवाजाकडे बोट करत सांगते की आपले बाळ त्या बाईकडे आहे. बाळाचे वडील खूपच रागात त्यांच्या बायकोकडे पाहतात, पण ही वेळ रागवण्याची नसते हे समजून ते लगेच समोरच्या फ्लॅटचा दरवाजा वाजवू लागतात, पण आतून कोणीही आवाज देत नाही आणि दरवाजाही उघडत नाही. आता दरवाजा वाजवता वाजवता पूर्ण 10 मिनिट होऊन जातात, पण आतून काहीच हालचाल होत नाही. तेव्हा बाळाचे वडील आजूबाजूच्या सर्व शेजारी लोकांना गोळा करून आणतात आणि घडलेली सर्व गोष्ट सांगू लागतात. तेव्हा बाहेरून सर्व लोक त्या बाईचा दरवाजा वाजवू लागतात आणि आवाज देऊ लागतात, पण आतून कोणीच काहीच उत्तर देत नाही. आता त्या आजी दारापुढे जाऊन जोरजोरात ओरडू लागतात आणि म्हणतात की जर तुम्ही बाळाला आमच्याकडे नाही दिले तर मी पोलिसांना फोन करून बोलावून घेईल. तेवढ्यात एकदम दरवाजा उघडतो आणि आतून त्या बाईचा नवरा बाळाला घेऊन बाहेर येतो. त्याने पूर्ण काळ्या रंगाचे कपडे घातलेले असतात. कपाळावर एक काळा टिक्का लावलेला असतो आणि त्याचे हात खूप विचित्र दिसत असतात. जणू काही त्याने त्याचे हात खूप वेळ बर्फावर ठेवलेले होते. आणि आतमध्ये पूर्ण घरामध्ये काळे कपडे लावलेले असतात आणि प्रत्येक ठिकाणी मेणबत्ती लावलेली असते आणि एका कडेला ती बाई काळ्या साडीमध्ये बसून एक विचित्र प्रकारे हसत असते. बाळाचे वडील बाळाला त्या माणसाकडून ओढून घेतात. तेव्हा ते पाहतात की बाळाला एक काळ्या कपड्यामध्ये गुंडाळलेले असते. आता बाळ त्या घराच्या बाहेर येताच खूप जोरजोरात रडू लागते. जणू काही तो त्या घरामध्ये परत जाण्यासाठीच रडत आहे. आता त्या माणसाने पुन्हा दरवाजा लावून घेतला. आता बाळाची आई आपल्या आईला फोन करते आणि घडलेला प्रकार सांगू लागते. आता त्या बाळाची जी आजी असते ती काली माता भक्त असते. तिला भरपूर सिद्धी प्राप्त असते. ती बाळाच्या आईला म्हणजेच तिच्या मुलीला फोन लाऊडस्पीकरवर ठेवायला सांगते.
आणि काही मंत्र म्हणायला सुरुवात करते. ते मंत्र ऐकून बाळ आता थोडे शांत होऊ लागते आणि झोपी जाते. बाळाची आजी बाळाच्या आईला सांगते की मला यायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत मी एका सिद्धिप्राप्त बाबांना तिकडे पाठवते आणि काही सामान आणायला सांगते, जे की होम हवन करण्यासाठी लागणार होते. आणि थोड्याच वेळात एक बाबा तिथे येतात आणि ते बाळाला पाहून म्हणतात की जर आज तुम्ही या बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले नसते तर आज हे बाळ वाचले नसते, कारण या बाळावर जी काळा जादू करत होते त्या क्रियेचा आज शेवटचा दिवस होता. ते बाबा एक गोल रिंगण आखतात आणि बाळाला त्या रिंगणात ठेवून हवन चालू करतात आणि 2 ते 3 तास हवन केल्यानंतर ते बाळ आता जागे होते. पण आता ते बाळ रडत नव्हते आणि त्या घराकडे पाहतही नव्हते. असे वाटत होते की ते बाळ आता जाऊन कुठे शुद्धीवरती आले आहे. ते आपल्या आईकडे आणि वडिलांकडे पाहून सारखे हसत होते. आता काही वेळात पोलिसांना पण बोलावले जाते. पोलीस येऊन तो दरवाजा वाजवतात, पण कोणीच दरवाजा खोलत नाही. तेव्हा पोलीस तो दरवाजा तोडून टाकतात आणि फ्लॅटच्या आतमध्ये जातात. तर आतील दृश्य पाहून पोलीसवाले आणि सोसायटीवाले त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या फ्लॅटमध्ये सगळ्या खिडक्या आणि दारे बंद होती आणि त्यांना काळे पडदे लावलेले होते. घरामध्ये जागोजागी मेणबत्त्या होत्या. जमिनीवर आणि भिंतीवर विचित्र प्रकारचे चिन्ह रेखाटली होती. भिंतीच्या एका कोपऱ्यात खूप सारे कबूतर आणि कोंबड्या मारून टाकलेल्या होत्या, ज्यांचे रक्त एका भांड्यात जमा केले होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या फ्लॅटमध्ये कोणीच नव्हते. ते दोघे नवरा बायको कोठे गायब झाले हे कोणालाच कळाले नाही. सर्व लोकांनी पूर्ण सोसायटीमध्ये त्यांना शोधले, पण ते दोघे कुठेही नव्हते. आणि आज त्या गोष्टीला 8 वर्ष झाली आहेत, पण अजूनही ते कोडे उलगडले नाही.
या घटनेनंतर तो जो तिसरा फ्लोअर होता त्या फ्लोअरवरती खूपच भयानक गोष्टी घडू लागल्या होत्या. लोकांना रात्रीच्या वेळेस काळ्या सावल्या दिसू लागल्या होत्या. खूप साऱ्या लहान बाळांचा एक सोबत रडण्याचा आवाज येत असे. या गोष्टीला वैतागून तो पूर्ण फ्लोअर सोसायटीवाल्यांनी कायमचा बंद करून टाकला. पण एके दिवशी एक फूड डिलिव्हरी बॉय चौथ्या मजल्यावर जेवण देण्यासाठी गेला होता, पण बराच वेळ झाला तरी तो परत आला नाही. म्हणून सोसायटीचा वॉचमॅन त्याला पाहण्यासाठी वरती येतो तर तो मुलगा तिसऱ्या मजल्यावर बेशुद्ध अवस्थेत पडला होता. वॉचमॅन त्याला खाली घेऊन येतो आणि त्याला विचारू लागतो की त्याच्यासोबत काय घडले होते. तेव्हा तो मुलगा त्या वॉचमॅनला सांगतो की बराच वेळ थांबल्यानंतर लिफ्ट येत नव्हती म्हणून तो पायऱ्याने खाली येत होता आणि तिसऱ्या मजल्यावर आल्यावर त्याला एक भयानक काळी सावली दिसली, जिला पाहून तो मुलगा बेशुद्ध पडला. नशिबाने त्या 6 महिन्याचा बाळाचा जीव वाचला आणि त्या घटनेनंतर त्या दोघांच्याही घरच्यांनी त्यांना माफ केले आणि आपल्या घरी परत घेऊन गेले. आता तो मुलगा 8 वर्षांचा झाला आहे आणि तो एकदम सुखरूप आहे. मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा की ते जोडपे त्या दिवशी कुठे गायब झाले असेल आणि त्यांना त्या 6 महिन्याच्या मुलासोबत असे का वागले असतील.